श्री स्वामी समर्थ. आज आपण जपमाळेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जप करीत असताना आपण कोणते नियम पाळावे आणि जप केल्यामुळे आपल्याला काय संकेत मिळतात याविषयी माहिती जाणून घेऊया. जप करताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर माला ठेवून अंगठ्याने तिचे मणी आपल्याकडे ओढावेत. माळेचे मणी एकमेकावर आपटणार नाहीत याची काळजी घ्यावी. त्यासाठी माळेचे मणी गाठविलेले असावेत. जप करताना मणी आपटून आवाज झाल्यास तो जप व्यर्थ होतो असे शास्त्र सांगते. त्यामागील एकच तत्व म्हणजे मणी वरचेवर आपटल्यास ते झिजून फुटण्याची शक्यता असते. जप करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. कुठल्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून पुढे जप करू नये. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम करावेत. त्याचप्रमाणे जप करताना हातून माळ गळून पडणे हे अशुभ सूचक होय. त्यासाठीही 6 प्राणायाम करावेत. जप करताना जपमाळा तुटून पडल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहारार्थ महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. हा जप किती करावा याविषयी काटेकोर नियम नसले तरी सामान्यतः अपमृत्यू परिहारार्थ अयुतचतुष्टय म्हणजेच 40,000 जप करावा. पण माळेचा धागा किंवा सूत कच्चे झालेले असेल तर तारतम्य वापरून जपसंख्या कमी करता येते. जपमाळेने जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. गोमुखी नसल्यास किमान एखादे वस्त्र वापरून हात झाकून घ्यावा. एका व्यक्तीने एकाच ठराविक माळ वापरावी. दुसऱ्या व्यक्तीने एकाच ठराविक माळ वापरावी. दुसऱ्या व्यक्तीची माळ कधीही वापरू नये. जपमाला हाती घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. जप झाल्यावर माळेला वंदन करावे. जपमाळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत किंवा वाटीसारख्या पात्रात ठेवावी. जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेल्या स्थितीत ठेवू नये. एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देता येत नाही, परंतु गेरू आपल्या शिष्यास ती देऊ शकतो. त्याचप्रमाणे मृत व्यक्तीची जपमाळ स्मृतिचिन्ह म्हणून जतन करून ठेवता येते. मात्र अशा तऱ्हेने गुरुकडून प्राप्त झालेल्या अथवा मृत व्यक्तीचे स्मृतिचिन्ह असलेल्या माळेचा उपयोग जपासाठी करता येत नाही. अशा प्रकारे जप माळेने जप करण्याविषयी असे नियम आहेत. या नियमांचे सर्वांनी पालन करावे. श्री स्वामी समर्थ.